नमस्कार मित्रांनो, काल सेल्फ सर्टिफाय ते जॉईनिंग लेटर असा एक व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये तुमच्या इतक्या कमेंट आल्या आणि त्या वाचून एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली. महाराष्ट्रात शिक्षक भरती ही बहुधा एकमेव अशी प्रक्रिया आहे जिथे उमेदवारांचे प्रश्न आणि अडचणी कधीच संपत नाही. कधी पोर्टल चालत नाही, कधी ओ टी पीच येत नाही, कधी बिंदू नामावलीत चुका निघतात. एक अडचण सुटली की दुसरी अडचण उभी राहते. काही ना काही गोंधळ हा सुरूच असतो. त्यात काही कमेंट होत्या की सर, आम्हाला खूप जास्त मार्क आहेत, आम्हाला फक्त स्वतःचा जिल्हा पाहिजे, त्यासाठी मग आम्ही एन पीमध्ये आमची सिलेक्शन होऊ शकतं का? किंवा काहींच्या अशा कमेंट होत्या, सर आम्हाला झेड पी नाही भेटली तरी चालेल, कुठे ना कुठे नोकरी करण्याची तयारी आहे, पण मग एन पीमध्ये कट ऑफ जास्त लागतो, कमी लागतो? याचेच आपण ॲनालिसिस आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहे. दोन हजार बावीसच्या कट भर शिक्षक भरतीचा कट ऑफ ॲनालिसिसने आपल्याला हे समजेल की एन पीचा कट ऑफ जास्त लागतो की कमी लागतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
N P Nandurbar primary primary level medium Marathi general category advertise post एकच होती. Number of candidate eligible for recommendation एकच. ज्या शाळेमध्ये तुमचा इंटरव्ह्यू घेतला जात नाही, तुमच्या पवित्र पोर्टलच्या मार्कावरूनच तुमचे सिलेक्शन होते, त्या ठिकाणी number of candidate eligible for रिकमेंडेशनसाठी फक्त एकच पात्र ठरतो. आणि ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू होतो, दोन हजार पंचवीसच्या भरतीपूर्वी एका पोस्टसाठी दहा कॅन्डिडेट तिथे रिकमेंडेशन केले जात होते. आत्ताच्या भरतीमध्ये एका पोस्टसाठी तीन कॅन्डिडेट पात्र ठरत असतात. तीन कॅन्डिडेट इंटरव्ह्यूसाठी पाठवले जाणार. टेट दोन हजार बावीस कट ऑफ मार्क्स एकशे बत्तीसला कट ऑफ लागलेला आहे. एस टी एक ॲडव्हर्टाईज पोस्ट होती, एकशे तेराचा कट ऑफ लागला. ओ बी सी दोन पोस्ट होत्या, एकशे सत्तावीसचा कट ऑफ लागला. ओ बी सी वुमन एक पोस्ट होती, एकशे तेवीसचा कट ऑफ लागला. अशा प्रकारे टोटल नंदुरबारमध्ये पाच ॲडव्हर्टाईज पोस्ट होत्या आणि पाच रिकमेंडेशनसाठी कॅन्डिडेट इलिजिबल झाले होते. या सर्व पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवीसाठी होते. All subject teaching medium Marathi. N P Bhusawal primary S C category एक पोस्ट होती, एकशे सातचा कट ऑफ लागला. एस टी एक पोस्ट होती, ती खाली राहिली. व्ही जी ए एकच पोस्ट होती, त्र्याण्णवचा कट ऑफ लागला. अशा टोटल तीन पोस्ट होत्या, त्यापैकी दोन भरले गेले. या पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवीसाठी दोन पोस्ट होत्या आणि ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवीसाठी ॲडेडसाठी एक पोस्ट होती.
त्यानंतर N P Bhusawal primary medium Marathi S T एक पोस्ट होती, एक भरल्या गेली, एकशे अकराचा कट ऑफ लागला. व्ही जी ए याची ही एकच पोस्ट होती, ती भरल्या गेली, एकशे एक बावीसचा कट ऑफ लागला. अशा टोटल दोन पोस्ट होत्या, दोन्हीही भरल्या गेल्या.
या सर्व पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचरसाठी होत्या, पहिली ते पाचवी मराठी मीडियमसाठी. N P Buldhana primary Marathi medium S T एक पोस्ट होती, एकशे चौदाचा कट ऑफ लागला. ओ बी सी याचीही एकच पोस्ट होती, एकशे एक्कावन्नचा कट ऑफ लागला. एन टी बी एक पोस्ट होती, एकशे चोवीसचा कट ऑफ लागला. अशा टोटल तीन बुलढाणासाठी पोस्ट होत्या, तिन्हीही भरल्या गेल्या. या पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचर पहिली ते पाचवीसाठी होत्या, मराठी मीडियम नॉन पी एच एकशे अकराचा कट ऑफ लागला. N P
Chikhli primary primary level medium Marathi, S T कॅटेगरीसाठी एकच पोस्ट होती, एकशे चौदाचा कट ऑफ लागला. ई डब्ल्यू एस एक पोस्ट होती, एकशे तेवीसचा कट ऑफ लागला. या पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचरसाठी होत्या, पहिली ते पाचवीसाठी. नॉन पी एचचा एकशे चौदाचा कट ऑफ लागलेला आहे. नंतर N P Deulgaon Raja primary primary level medium Marathi, general category एक पोस्ट होती, एकशे छत्तीसचा कट ऑफ लागला. ओ बी सीसाठी दोन पोस्ट होते, एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ लागला. ओ बी सी वुमन एक पोस्ट होती, एकशे अठ्ठावीसचा कट ऑफ लागला. एन टी सी एक पोस्ट होती, एकशे पंचवीसचा कट ऑफ लागला. ई डब्ल्यू एस एक पोस्ट होती, एकशे पंचवीसचा कट ऑफ लागला. अशा टोटल सहा पोस्ट होत्या, सहाही भरल्या गेल्या. या सर्व पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचरसाठी होत्या, पहिली ते पाचवी. नॉन पी एच एकशे पंचवीसचा कट ऑफ लागलेला आहे. N P Balapur primary primary level medium Marathi, N T D कॅटेगरीसाठी एक पोस्ट होती, एकशे तीसचा कट ऑफ लागला. ई डब्ल्यूसाठी एक पोस्ट होती, एकशे एकवीसचा कट ऑफ लागला. अशा टोटल दोन पोस्ट होत्या, दोन्हीही भरल्या गेल्या. या पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी होत्या, सहावी ते आठवी, लँग्वेज मराठी, एक पोस्ट त्यासाठी होती, एकशे तीसचा कट ऑफ लागला नॉन पी एचसाठी. आणि ग्रॅज्युएट टीचर सहावी ते आठवी, मॅथ मॅथ आणि सायन्ससाठी नॉन पी एचचा एकशे एकवीसचा कट ऑफ लागला. यानंतर N P Murtizapur secondary secondary लेवलसाठी मराठी मीडियम एस सी कॅटेगरीसाठी एक पोस्ट होती, एकशे एकोणसत्तरचा कट ऑफ लागला. ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी एक पोस्ट होती, एकशे चव्वेचाळीस कट ऑफ लागला. अशा टोटल दोन पोस्ट होत्या. या पोस्ट ग्रॅज्युएट टीचर नववी ते दहावीसाठी होत्या. मॅथसाठी एक पोस्ट होती, नॉन पी एच एकशे एकोणसत्तरचा कट ऑफ लागला आणि सायन्ससाठी एक पोस्ट होती, नॉन पी एच एकशे चौ चव्वेचाळीसचा कट ऑफ लागला. N P Washim primary level medium Marathi, S C कॅटेगरीसाठी एक पोस्ट होती, एकशे सदोतीसचा कट ऑफ लागला. ही पोस्ट अंडर ग्रॅज्युएट टीचरसाठी होती, पहिली ते पाचवी, ऑल सब्जेक्ट मराठी मीडियमसाठी, नॉन पी एच एकशे सदोतीसचा कट ऑफ लागला. शिक्षक भरती संबंधित तुमचे काही प्रश्न असेल तर नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.